हिंगोलीमध्ये प्रथमच खो होतकर विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका व ग्रंथालयाची उभारणी करण्यात आली. जिल्हाधिकारी व जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्या संकल्पनेतून रिसाला भागातील गणेशवाडी या भागात गणेशवाडी या प्राथमिक शाळेत अभ्यासिका व स्पर्धा परीक्षा केंद्राचे उद्घाटन सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते झाले. या अभ्यासिकेमध्ये सर्व तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, C E T, T E T, U P S C, M P S C इत्यादी प्रकारची पुस्तके उपलब्ध आहेत. त्यामुळे उज्ज्वल भविष्याची स्वप्न पाहणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी या शाळेमध्ये प्रशस्त अशी स्वतंत्र अभ्यासिका ग्रंथालय सुरू करण्यात आले आहे. या ग्रंथालयामध्ये अभ्यास करण्यासाठी किंवा वाचण्यासाठी विद्यार्थ्यांना आपली नावे नोंदणी करणे गरजेचे आहे. या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, प्राथमिक शिक्षणाधिकारी संदीप सोनटक्के, सहाय्यक शिक्षणाधिकारी कुलदीप मास, शाळेचे मुख्याध्यापक उषा कोटकर, विलास वाडवे, सीमा गवळी, भास्कर लांडगे, लता साळवे, ज्योत्स्ना पतंगे, सीमा गायकवाड इत्यादी शिक्षकवृंद उपस्थित होते.